राज्यातील शिक्षण संस्था, विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न गेली अनेक वर्ष प्रलंबित आहेत. प्रश्न सोडविण्यासाठी वेळोवेळी शासनास निवेदन दिले. समक्ष भेटून माननीय शिक्षण मंत्री व माननीय शिक्षण आयुक्तांना विनंती केली, परंतु अद्याप शासनाने तोडगा काढला नाही. जोपर्यंत माननीय मुख्यमंत्री व माननीय शिक्षण मंत्री महामंडळाशी चर्चा करून निर्णय घेऊन लेखी पत्र देणार नाहीत, तोपर्यंत दिनांक एकवीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या बोर्डाच्या लेखी परीक्षेवर बहिष्कार कायम राहील. खाजगी शिक्षण संस्थांच्या इमारती व मनुष्यबळ लेखी परीक्षेसाठी दिलं जाणार नाही व दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी राज्यभर शिक्षण विभागासमोर धरणे आंदोलन करण्यात येईल, असा निर्णय उपाध्यक्ष अशोकराव थोरात यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सहा फेब्रुवारी रोजी पुणे येथे खंडेराय प्रतिष्ठान येथे झालेल्या राज्य कार्यकारिणी बैठकीत घेण्यात आल्याचं पत्रक महामंडळाचे सर्व कार्यवाह विजय गव्हाणे व रवींद्र फडणवीस यांनी प्रसिद्ध केल्याचं महामंडळाचे कोषाध्यक्ष रावसाहेब जिनगोंडा पाटील यांनी सांगितलं. शासनाने तातडीने महामंडळ शिष्टमंडळाबरोबर बैठक घेऊन प्रश्न निकालात काढून परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी पाऊल उचलावं. माननीय मुख्यमंत्री व माननीय शिक्षणमंत्री यांनी या प्रश्नी लक्ष घालून दिलासा द्यावा, अशी शिक्षण क्षेत्रातील सर्व घटकात प्रतिक्रिया व्यक्त होतीये. पत्रकार राजेंद्र शिंदे, G news Marathi.